मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलंय, आता त्यांनी दुसऱ्यांच्या आरक्षणात येऊ नये, छगन भुजबळांचा मनोज जरांगेंवर हल्लाबोल. राज्यात कुणबीकरण सुरू आहे, खोटी प्रमाणपत्र दिली जात आहेत. मराठा समाजाला आरक्षण द्यायला विरोध नाही, तर कुणबीकरणाला आमचा सक्त विरोध आहे. मनोज जरांगे आता ओबीसीत आरक्षण द्या म्हणतायत. वेगळं आरक्षण दिल्यानंतरही ते ओबीसीतून आरक्षण द्या असं म्हणतायत, त्याला आमचा सक्त विरोध आहे. आता त्यांनी दुसऱ्यांच्या आरक्षणात येऊ नये असा हल्लाबोल मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटलांना दिलेला आहे. आज मराठा आरक्षणाच्या विधेयकाचा मसुदा विधानसभा आणि विधान परिषदेत एकमताने मंजूर करण्यात आला. त्यामुळे मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. या निर्णयानंतर छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेत मनोज जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधला. छगन भुजबळ म्हणाले की बऱ्याच महिन्यांपासून मराठा समाज आरक्षणासाठी आंदोलन करत आहे. आधी जे मोर्चे झाले त्यावेळी शांततेत मोर्चे झाले, मात्र यावेळी ओबीसी समाजाला टार्गेट करण्यात आलेलं आहे. ओबीसींना ज्या पोलिसांनी दवाखान्यात नेण्यात आलं त्यावेळी त्यांच्यावर दगडफेक झाली. आमची इतकीच मागणी होती की कोणत्याही परिस्थितीत ओबीसीतून मराठा आरक्षण नको, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आता याच्यामध्ये एकाच माणसाला जे आहे काय हे इंग्रजीमध्ये जे आहे काय ते मराठीमध्ये मराठा आहे, मराठा या बाजूला मराठा, मराठा प्युअर मराठा, या बाजूला इंग्रजीमध्ये जे आहे कुणबी आहे, सेम नेम. इकडे मराठा म्हणून सर्टिफिकेट आहे, इकडे कुणबी म्हणून सर्टिफिकेट आहे. आपण पाहू शकता ज्यांना पाहायचं त्यांनी. तर हे अशा प्रकारे जे आहे हे जे कुणबीकरण जे चाललेलं आहे याला आमचा सक्त विरोध आहे, हे थांबवलं पाहिजे. बरं, आता तुम्हाला मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलंय, मग कुणबी म्हणून कशाला पाहिजे तुम्हाला? मग ते आरक्षण कुणासाठी? दहा टक्के एवढं आरक्षण दिलेलं आहे, दहा टक्के म्हणजे कमी नाही आहे ना, मोठं आरक्षण आहे ते. तुम्हाला दिलंय ना आरक्षण, मग कुणबी कशाला पाहिजे तुम्हाला? तसंच आता त्यांचं परत काय म्हणतात हे की आम्हाला जे आहे सगळे सोयरे आमचे आलेच पाहिजे. अरे सगळे सोयरे आले पाहिजे काय, पण ते नियमात बसलं तर काय? आता इथे जे आहे सुप्रीम कोर्टाचा नाईन्टीन नाईन्टी सिक्स जजमेंट आहे, वलसम्मा पाऊल विरुद्ध कोचीन युनिव्हर्सिटी, याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की अनारक्षित प्रवर्गातील व्यक्ती आरक्षित प्रवर्गातील व्यक्ती दत्तक गेला, लग्न केले तरी किंवा इत्यादी कुठलंही कारण असेल तरी तो आरक्षणास पात्र ठरणार नाही. इंग्रजीमध्ये त्याच्यात असं म्हटलंय, Supreme Court held that a person belonging to non-reserved class transplanted by adoption, marriage, conversion or any other act to family belonging to reserve class does not become eligible under Article fifteen four or sixteen four. हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे की तुम्ही कुठल्याही कारणामुळे वेगळी जात असेल तुमची आणि आता तुम्ही कुणाचं तरी आणलं तरी तुम्हाला ते काय मिळू शकणार नाही. त्यानंतर असंही त्यांनी म्हटलेलं आहे की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत सर्व शैक्षणिक सुविधा त्यांना देण्यात याव्यात, असा जी आर आहे पंचवीस जानेवारी. असं आता तर मराठा समाजाला आरक्षण मिळालं, पण नाही मिळालं तरी द्या. मग ते द्यायचंच असेल तर ब्राह्मण समाजाला सुद्धा द्या, लिंगायत म्हणजे जैन असेल, लिंगायत जे कोणी असतील तर सगळ्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना तो द्या. आमचं काही म्हणणं नाही, फार चांगली गोष्ट आहे. ज्यांना आरक्षण मिळालं नाही त्यांना ते आरक्षण मिळेपर्यंत ह्या सुविधा जर द्यायच्या असतील पंचवीस जानेवारी प्रमाणे तर राज्यातील सर्व समाजातील मुला मुलींना या सोयी दिल्या पाहिजे. एका समाजाला कसं काय देता येईल?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.